सर्वांना नमस्कार. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनाची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचं दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं शासनाचं एक परिपत्रक आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आपणाला विविध प्रकारच्या उपाययोजना करायच्या आहेत. त्या अंतर्गत आपणाला माहीत आहे की शाळा व परिसरात आपणाला सर्वांना सी सी टी व्ही कॅमेरे बसविणे आता यापुढे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यायची काळजी याबाबत काही मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत. तसेच शाळेमध्ये आपल्याला तक्रार पेटी बसविणे देखील यापुढे बंधनकारक असणार आहे आणि सखी सावित्री समितीच्या तरतुदीचं अनुपालन करायचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, विद्यार्थी सुरक्षा समितीचं आपल्याला काय करायचं आहे? गठन करायचं आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सखी सावित्री समितीची रचना कशी असते, तिचं कार्य कोणतं आहे याबाबतची माहिती पाहिली आहे. तसेच शाळेमध्ये तक्रार पेटी बसवताना कोणत्या नियमाचे पालन केलं पाहिजे हे देखील आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे. तर आज आपण विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन का करायचं आहे आणि विद्यार्थी सुरक्षा समितीची रचना कशा प्रकारे असणार आहे, त्यामध्ये कोणकोणते सदस्य असतात याविषयी आपण माहिती पाहूया. पहा, शालेय विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबतचे अनुचित प्रकार अधूनमधून घडताना आढळून येतात. समाजाचा अशा घटनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन संवेदनशील स्वरूपाचा असतो व अशा घटनांचे विपरीत परिणाम विद्यार्थी, त्यांचे कुटुंबीय व संपूर्ण समाजावर देखील होत असतो. अशा अनुचित प्रकाराचे समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. तर विद्यार्थ्यांच्या लैंगिक छळाबाबतचे जे काही प्रकार असतात त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा समूळ उच्चाटन करण्यासाठी आपल्याला विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करायची आहे. दोन, ज्या प्रकारे कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारीच्या अनुषंगाने पॉश ॲक्ट दोन हजार तेरा या कायद्यातील तरतुदीच्या अंमलबजावणीसाठी उपाययोजना करण्यात आली आहे. त्याचप्रकारे शालेय विद्यार्थ्यांच्या प्रकरणी अशा उपाययोजना होणे आवश्यक आहे. यासाठी शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन शिक्षणाधिकारी यांनी एक आठवड्यामध्ये करायचं आहे. आपल्याला माहित आहे, पॉश ॲक्ट दोन हजार तेरानुसार आपल्याला महिलांच्या लैंगिक छळाबाबत आपण त्या ठिकाणी तक्रारी करण्याबाबत आपल्याला या कायद्यामध्ये तरतुदी केल्याचं दिसून येतं. त्याचप्रकारे शालेय विद्यार्थिनींचे जर काही लैंगिक छळ होत असतील तर त्यासाठी आपल्याला तक्रार करण्यासाठी किंवा त्यावर उपाययोजना करण्यासाठी आपल्याला शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करायची आहे. तर आता आपण विद्यार्थी सुरक्षा समितीची रचना कशा प्रकारे असते ते समजून घेऊया. विद्यार्थी सुरक्षा समिती पहा, यामध्ये शाळेचे जे मुख्याध्यापक असतील किंवा शाळेचे प्रमुख शिक्षक असतील ते असणार आहेत या विद्यार्थी सुरक्षा समितीचे अध्यक्ष. त्यानंतर शाळेतील ज्येष्ठ शिक्षक म्हणजे सर्वात जे वरिष्ठ शिक्षक असणार आहेत ते या समितीचे सदस्य सचिव असणार आहेत. त्याचबरोबर सदस्यामध्ये पहा, पालक शिक्षक संघातील एक प्रतिनिधी असणार आहे. तसेच माता पालक संघातील देखील एक सदस्य या ठिकाणी आपण घ्यायचा आहे आणि प्रत्येक वर्गाचा शिक्षक या समितीमध्ये सदस्य म्हणून असणार आहे आणि प्रत्येक वर्गाचा एक मुलगा आणि एक मुलगी आपणाला विद्यार्थी सुरक्षा समितीमध्ये घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एकंदरीत शाळेतील विद्यार्थी सुरक्षा समितीची रचना आहे आणि सदर समितीची सभा आपणाला किमान दोन महिन्यात एक वेळा घेणं आवश्यक आहे.
तरी विद्यार्थी सुरक्षा समितीच्या मदतीने आपण जे काही विद्यार्थ्याचे लैंगिक छळाचे प्रकरण असतील किंवा एखादे अनुचित प्रकार असेल त्यावर आपण नियंत्रण ठेवणार आहोत किंवा त्याविषयी उपाययोजना करण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला विद्यार्थी सुरक्षा समिती कशा प्रकारे आपल्याला रचना करायची आहे, तिचं कार्य काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे याविषयी संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.